शिर्डी ही साईबाबांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. लाखो साईभक्त शिर्डी साई दर्शनासाठी येत असतात. साईबाबांच्या नगरीत आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी आणि पुण्यपदरी पडावे अशी भावना अनेक भाविकांची असते. अशाच एका इंग्लंड येथील निस्सीम साई भक्त असलेले राजा वर्मा आणि त्यांच्या पत्नी सुजानी वर्मा यांच्या लग्नाचा 25वा वाढदिवस नेमका गुरुवारी असल्यानं त्यांनी साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे यांच्याकडे आपला वाढदिवस शिर्डीत साजरा व्हावा आणि तो काहीतरी सामाजिक उपक्रम करत सेवाभावी पद्धतीनं साजरा व्हावा अशी इच्छा व्यक्त केली असता नेहमी साई भक्त भाविकांच्या सेवेत तत्पर असलेल्या सचिन तांबे यांनी देखील तात्काळ त्यांना होकार दर्शवत आपल्या मित्रांच्या मदतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत औषधे तसेच गरजू रुग्णांना चष्मा वाटप असं शिबिर घेण्याचं ठरवलं. या कामी त्यांना शिर्डीतील प्रसिद्ध डॉक्टर पवन काकडे त्यांचे मोठे सहकार्य लाभले. डॉक्टर काकडे यांनी शिर्डीतील विविध डॉक्टरांना एकत्रित करत हे शिबिर यशस्वी केले. या शिबिरासाठी थेट नगर येथील ऋतुजा फाउंडेशनच्या अंजली केवळ यांनी शिर्डीत येत थॅलेसेमिया बाबत प्रबोधन केलं. याप्रसंगी साई भक्त सुजानी वर्मा यांनी फीत कापली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून साईबाबांची आरती करत शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. तर डॉक्टर पवन काकडे यांनी साईभक्त सुजानी वर्मा यांना पुष्पगुच्छ देत लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे आभार मानले. तसेच सुजानी वर्मा यांनी उपस्थित डॉक्टरांचा साईबाबांची शाल देत सत्कार केला.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की साईबाबा हयात असताना बाबांनी रुग्णांची सेवा केली आहे आणि ही सेवा कशी केली की ज्यावेळेस कुष्ठरोग्यांकडे बघण्याचं देखील निषिद्ध मानलं जात होतं, त्यावेळेस बाबांनी कुष्ठरोग्यांची सेवा केलेली आहे. इतका मोठा बाबांनी सामाजिक संदेश या ठिकाणी रुग्णसेवेच्या माध्यमातून दिलेला आहे. एक साई भक्त जे या ठिकाणी शिर्डीमध्ये येऊन आपल्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त एक मेडिकल कॅम्प करतात, ही फार मोठी गोष्ट आहे, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिर्डीमध्ये हा मेडिकल कॅम्प घेण्याचं त्यांच्या पाठीमागचं एकच धोरण होतं की त्यांचा जो लग्नाचा वाढदिवस आहे तो साईबाबांच्या पालखीच्या दिवशी, पवित्र दिवशी गुरुवारी आला, म्हणून त्यांनी या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केला. मोफत रुग्णांना या ठिकाणी ही सेवा दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शिर्डी शहरातील नामवंत प्रसिद्ध डॉक्टर पवन काकडे यांनी ही सगळी व्यवस्था केली. त्यांनी संपूर्ण डॉक्टरांची टीम देखील उभी केली आणि त्यांनी देखील ही सगळी निशुल्क सेवा या ठिकाणी दिलेली आहे. मी त्यांचेही या ठिकाणी अभिनंदन करतो. अशा प्रत्येक येणाऱ्या साईभक्ताची जी इच्छा आहे ती आपण आपापल्या परीने या ठिकाणी त्यांना सहकार्य करून पूर्ण करूयात. आणि मला असं वाटतं की हीच साई सेवा आहे, यामध्येच साई सेवेचा आनंद आहे.
So I'm actually really happy to be here. I've always wanted to do a medical camp. Me and my husband are both physicians, and my daughters are going to medical school. So I've been a Sai devotee since we got married. And I've been coming to Shirdi for the last 25 years, and I thought it was coming on a Thursday, and I said how wonderful it would be if we could celebrate. And luckily, Baba has arranged that for us here.
So I have my family here. They've come from Andhra, other parts of India, and we are celebrating with the population here, the public here in Shirdi. And we wanted to give the service, and we hope to continue to do more medical camps with Baba's grace. So thank you very much, and I hope this inspires other people to do this type of seva. Sairam.
आपला हा शिर्डीमध्ये पाचवा कॅम्प आहे, पाचवा ते सहावा कॅम्प आहे. शिर्डीमध्ये आपण अनेक कॅम्प घेतलेले आहेत, पण आता आपले साई भक्त आहेत वर्माजी, तर त्यांच्या 25व्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तो मोफत आरोग्य शिबिर व औषधे वाटप आणि मोफत तपासण्या. तर त्यामध्ये आपल्याकडे होमिओपॅथी डिपार्टमेंट आहे, डेंटल डिपार्टमेंट आहे, थॅलेसेमिया अवेअरनेस आणि जनजागृती आहे, अजून फॅमिली फिजिशियन आहे आणि आपल्याकडे एक धर्मवीर सर सर्जन म्हणून आलेले आहेत, तर ते मूळव्याध वगैरे आणि बाकीचे लेझर सर्जरीज ते बघतात. तर ते पण चेकअप ठेवलेलं आहे आपण, आणि डोळ्याचं चेकअप आणि चष्मा वाटपसुद्धा आपण मोफत ठेवलेलं आहे यामध्ये. आणि बरेचसे औषधं आपण वाटप ठेवलेलं आहे आणि बरा चांगला प्रतिसाद आपल्याला इथे मिळाला आहे. आणि पहिल्या 2 दिवसातच आपल्याला 200 ते 250 नोंदणी 2 दिवस आधीच आपल्याला आल्या होत्या आणि आत्ता पण आपल्याला एकदम चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि सगळे शिर्डी ग्रामस्थ याचा चांगला उपयोग करतायत आणि चांगला लाभ घेत आहेत या गोष्टींचा. हे साईबाबांचंच कार्य आहे आणि हे सेवेचंच कार्य आहे. आरोग्याची सेवा ही सगळ्यात मोठी सेवा असते आपण असं मानतो आणि आपण ही सेवा करतच राहतो. बाकीचा क्लिनिकचा टाईम आपला जो असतो, हॉस्पिटलचा टाईम असतो तो वेगळा, आणि हे आपण वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा करतो, तर ही फक्त सेवा आणि सेवाच असते. परंतु एवढ्या लांबचे राहणारे, UKमधले राहणारे आपले साईभक्त आहे, त्यांनासुद्धा इच्छा झाली की आपला शिर्डीमध्ये कुठला तरी कॅम्प व्हावं व शिबिर व्हावं आणि त्यामध्ये आमचा समावेश झाला आणि आम्हालाही सेवा करण्याचा संधी मिळाली, तर त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत आणि आनंदी पण आहोत.
खरं तर त्या साई भक्तांचे खूप मनापासून आभार आहेत की त्यांनी अशा पद्धतीचं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नियोजन केलं की जेणेकरून जशा साईबाबांनी सेवा केली होती रुग्णांची, तशी करण्याची संधी आम्हा सर्वांना त्यांनी मिळवून दिली आहे. ऋतुजा फाउंडेशन जे आहे ते थॅलेसिमिया पेशंटसाठी काम करते. थॅलेसिमिया हा एक रक्ताचा विकार आहे ज्याच्यामध्ये जन्मापासून बाळाच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही आणि हा जो काही विकार आहे हा जेनेटिक आहे. त्यामुळे लग्नाच्या अगोदर प्रत्येकाने थॅलेसिमिया मायनरची तपासणी ही करून घ्यायला पाहिजे. HbA2 electrophoresis किंवा HPLC ही तपासणी तुमच्या कुठल्याही PHC सेंटरला, सिव्हिल हॉस्पिटलला फ्रीमध्ये होत असते. त्याच्यामुळं माझी सर्वांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी ही थॅलेसिमियाची तपासणी लग्नाच्या अगोदर करून घ्यावी आणि ते जर स्वतः मायनर निघाले तर त्यांनी पार्टनर निवडताना त्या ठिकाणी नॉर्मल पार्टनर निवडायचा आहे की जेणेकरून त्यांच्या आयुष्यात थॅलेसिमिया मेजरसारखं बच्चू कधी जन्माला येऊ शकणार नाही आणि त्यांचं आयुष्य हे सुकर राहील.
बाबांच्या शिर्डीमध्ये येण्याचा आनंद खूपच असतो. या ठिकाणी आज शिबिराच्या निमित्ताने आज इथं यायला मिळालं आहे. डॉक्टर पवन काकडेंनी खूप छान प्रकारे नियोजन केलं आहे सगळ्या गोष्टींचं. सगळे डॉक्टर्स या ठिकाणी अवेलेबल आहे आणि तुम्ही बघू शकता की प्रचंड गर्दी या ठिकाणी वाढत आहे. म्हणजेच काय की साईबाबांनी जशी सेवा केली तशी संधी इथले सर्व नागरिक जे आहेत ते आम्हाला देत आहेत. तरी मी नगरहून या ठिकाणी आले आणि त्या इथे मला सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल मी वर्मा मॅडम आणि वर्मा सर ह्या कपलचं आणि तसंच पवन काकडे डॉक्टरांचं मनापासून आभार मानते.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.